कुरुक्षेत्रावरती ज्या वेळेला श्रीकृष्णाने अर्जुनाला गीता सांगितली त्यावेळेला जगण्याचं सार त्यांनी सांगितलं अर्जुनाला. अर्जुनाला सांगितलं की तुम्हारा जो कुछ भी है वो यही से है, जो लिया यही से लिया, जो दिया यही पर दिया, तुम्हारा क्या गया जो तुम रोते हो. आता अर्थात हा गीतेचा सार सांगण्याचं कारण असं आहे की याच्या मुळाशी एक वाक्य फार महत्त्वाचं आहे. ते असं आहे की श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं की अहंकार सोडून देऊन आपल्याला लढता आलं पाहिजे. आणि आजच्या या गोष्टीचा आणि अर्जुनाला सांगितलेल्या या साराचा काय संबंध, तर तो संबंध आहे अहंकाराशी. जरांगे पाटील, मराठा आरक्षण, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार, छगन भुजबळ, गुणरत्न सदावर्ते वगैरे वगैरे, अंटम संटम सगळे. या सगळ्या प्रवासामध्ये अहंकार हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. आपण आयुष्यात एखादी गोष्ट मागायला जातो आणि ती मागता मागता आपण अशा एका टप्प्यावरती येऊन पोचतो की आपल्याला आपणच भगवान आहे असं वाटायला लागतं. आणि माणसांना जेव्हा आपणच भगवान आहे असं वाटायला लागतं तिथे खरा गोंधळ होतो. मग ते जरांगे पाटील असोत की देवेंद्र फडणवीस असो. अर्थात या दोघांनाही अक्कल शिकवण्याची माझी पात्रता नसेल कदाचित, परंतु महाराष्ट्रामध्ये आज एक वाक्य गाजलंय, गाजून गेलंय. काय झालं, 2 दिवसापूर्वी मनोज जरांगे पाटलांनी अंतरवाली सराटीतून अचानक एक दिवस असा पावित्र्य घेतला की मी आता मुंबईला सागर बंगल्यावरती निघालोय आणि बघतोच मी मला कोण काय करतोय ते वगैरे वगैरे वगैरे. तुम्ही सगळं बघितलंच की. आता हे सगळं घडून गेलं आणि त्यानंतर ते निघाल्यानंतर एका ठिकाणी गेले आणि परत एका रात्रीतून वापस आले. आता अर्थात ते वापस आल्यानंतर नेहमीच्या स्टाईलने त्यांनी सांगितलं की मराठे जिंकले, तुमचा चान्स आहे आणि तुम्ही आता सुधरा वगैरे वगैरे वगैरे. बरं, पुन्हा एकदा ह्याच्या पुढे अजून काय गमतीची गोष्ट आहे, आज विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालं. आता अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये चर्चा काय व्हायला पाहिजे हे मी सांगायला नको, कारण इतकी वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एवढं मोठं राजकारण सांभाळणारी लोकं भाषणाला उठली आणि पुन्हा एकदा जरांगे पाटलांच्या नावाने पेटली. त्यात पहिले होते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे. आता एकनाथरावजी शिंदेंनी यावेळेला काय काय गोष्टी बोलल्या गेल्या त्या सगळ्या यूट्यूबवरती उपलब्ध आहेत, परंतु त्यांचं असं म्हणणं होतं की माझ्या पुढे काही गोष्टी जर जास्त घडल्या तर त्यावरती मी बंदोबस्त करतोच. अर्थात नाना पटोलेंसोबत त्यांनी काय बोलणं केलं हे सुद्धा माध्यमांमध्ये तुम्ही बघितलंच आहे. आता याच्या पुढचा अजून एक मुद्दा फार महत्त्वाचा आहे. अजित पवार यांनी सुद्धा काहीतरी स्टेटमेंट मीडियासमोर दिलंय आणि ते सुद्धा असं म्हणतात की जरांगे पाटील फडणवीसांवरती ज्या पद्धतीने बोलले ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. मला त्यांना काय उत्तर द्यावं हे खरं तर सुचत नाही, पण तरीसुद्धा व्हॉट्सॲपवरती माझा एक मेसेज आला की आपण मंचावरतून जी भाषा लोकनेता असताना वापरतो ती तरी कुठे महाराष्ट्राची संस्कृती आहे. असो, पण या सगळ्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं भाषण ठरलं ते देवेंद्र फडणवीसांचं. देवेंद्र फडणवीसांच्या भाषणामध्ये देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की या महाराष्ट्रामध्ये जर कुणी कुणाची आई-बहीण काढत असेल तर त्या गोष्टीचा बंदोबस्त आपल्याला करायला लागेल. सरकार म्हणून आमची ती जबाबदारी आहे. बरं, जोक तर ह्याच्याही पुढे होता. ह्याच्या पुढचा जोक असा होता की दिवसेंदिवस एखाद्या गोष्टीचा न्यायनिवाडा करण्यासाठी ज्या वेळेला विधानसभेच्या अध्यक्षावरती जबाबदारी सुप्रीम कोर्टाने सोपवलेली असते त्यावेळेला स्वतःची जबाबदारी दिवसेंदिवस टेक्निकल पॉईंट दाखवून कशी पुढे सरकवता येईल यासाठी जी जबाबदारी राहुल नार्वेकरांवरती सोपवण्यात आली होती ते मात्र यावेळेला कमालीचे गंभीर दिसले. त्यांनी अगदी नाही नाही हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे, यावरती आपल्याला बोलावं लागेल वगैरे वगैरे अशा पावित्र्यात त्यांनी सगळे तिथे मुद्दे मांडले. पण देवेंद्र फडणवीस आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये पेटलेलं हे वाकयुद्ध आता एका पीकवरती आहे आणि पीकवरती आहे दोघांचाही अहंकार. खरं तर महाराष्ट्रामध्ये अहंकार आणि राजकारण ह्या सगळ्या गोष्टी अशा आहेत की त्या गोष्टी पीकवरती गेल्या की माणसांना आसमान दिसायला वेळ लागत नाही. मग ते मनोज जरांगे पाटील असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील. अर्थात कोणी एक माणूस म्हणजे अख्खा समाज असं कधीही नसतं. त्यामुळे दोन्ही बाजूच्या माणसांनी माणूस म्हणून शिकायला आणि माणूस म्हणून जगायला आपल्याला थोडासा स्वतःला वेळ द्यायला लागेल. अर्थात हे सगळं तुमच्यासमोर का मांडतोय, कारण आता असं आहे की कामाचे दिवस आहेत, शेतीमध्ये माणसं राबतायत, शेतीमध्ये माणसं राबतायत आणि त्यांना तुम्ही दिवसेंदिवस सकाळ दुपार संध्याकाळ काय गोष्टी देतायत, आम्ही देतोय तुम्ही देत नाही. बरं, ते म्हणतात आम्हाला जे पाहिजे ते कधी म्हणतात आम्हाला मिळालंय, कधी म्हणतात मिळालं नाही, कधी म्हणतात आमच्या हक्काचं आहे, आम्ही ते सोडणार नाही. पण तुम्ही जेव्हा आई-बहीण या शब्दाचा अर्थ सामान्यांना विचाराल ना, तर हे सगळं ऐकून महाराष्ट्रातल्या लोकांच्या डोक्याची आई-बहीण झाली असं नाही का वाटत तुम्हाला? म्हणजे कोण कधी काय करावं काय बोलावं हा शेवटी ज्याचा त्याचा प्रश्न असेल, पण आम्हालाही काय वाटतं हे आम्हाला मांडण्याचा अधिकार आहेच की नाही? म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महाराष्ट्रामध्ये काय घडलं पाहिजे हे आम्ही मुख्यमंत्र्यांना विचारण्याचा आम्हाला अधिकार आहे, उपमुख्यमंत्र्यांना आम्हाला विचारण्याचा अधिकार आहे. आणि हो, जर कोणी स्वतःच्या ताकदीचा वापर गैरमार्गाने करत असेल आणि स्वतःचा अहंकार म्हणजेच सगळं काही असं दाखवण्याचा चित्र निर्माण करत असेल तर त्यालाही अक्कल शिकवण्याचा अधिकार निश्चितच आपल्याला असतो. अर्थात मी हे सगळं बोलतोय यावरती अक्कल शिकवणारेही 50 जण जन्माला येतील. यूट्यूबवरती अशा अक्कलवंतांची नितांत मोठी फौज आहे. पण तरीसुद्धा महाराष्ट्राचं सालंकृत राजकारण आणि समाजकारण एका चांगल्या माणसाची, चांगल्या भाषेची आणि चांगल्या परिस्थितीची जाण ठेवून आहे याचं कदाचित आपल्याला भान नसेल. म्हणून आजच्या या व्हिडिओचा सार काय काढायचा तो तुम्हीच ठरवा आणि मला रजा द्या. धन्यवाद.